गरिबांच्या टपऱ्या हटवल्या, पण धनाढ्य देशमुख यांच्या सर्व्हिस गल्लीवरील पक्क्या बांधकामाकडे पालिका प्रशासनाचे दुर्लक्ष. खामगाव शहरातील डॉक्टर अमित देशमुख यांनी सर्व्हिस गल्लीवर केलेल्या बेकायदेशीर पक्क्या अतिक्रमणावर त्वरित कार्यवाही करून सार्वजनिक रस्ता मोकळा करावा. किशन नाटेकर यांचे पालिकेला निवेदन. अमित देशमुख यांनी गैरकायदेशीर पद्धतीने पक्के अतिक्रमण केले असून भले मोठे लोखंडी गेट बसवून नागरिकांना या रस्त्याचा वापर करण्यापासून पूर्णतः वंचित ठेवले आहे. हे अतिक्रमण केवळ बेकायदेशीरच नाही, तर सामान्य नागरिकांच्या स्वातंत्र्यावर व सुरक्षिततेवर आघात करणारे आहे. अशा आशयाचे निवेदन किशन नाटेकर यांनी मुख्याधिकारी यांच्याकडे दिले आहे. खामगाव शहरांमध्ये अतिक्रमण मोहीम राबविण्यात आली. त्यामध्ये देशमुख यांच्या दवाखान्याच्या बाजूला असलेल्या गरीब लोकांच्या बँड पार्टीच्या गाड्या, टपऱ्या हे सर्व अतिक्रमण काढण्यात आले, परंतु देशमुख यांचे अतिक्रमण काढण्यात आले नाही. यामुळे शासनाची जनसामान्यांमध्ये प्रतिमा मलिन होत असून शासनाचा सर्वांना समान न्याय असण्याची भूमिका दिसत नाही. Janopchar news network, Khamgaon.